Hello everyone, me Chhaya, Gold Director of Wermore Solution Private Limited Company. आज मी या ठिकाणी आपल्या कंपनीचे बिझनेस प्लॅनबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. याआधी देखील मी एक व्हिडिओ केला होता, परंतु त्यामध्ये सहाही प्रकारच्या इन्कमचा मी एकत्रित व्हिडिओ केला होता. परंतु मी आज या ठिकाणी फक्त एका इन्कमबद्दल माहिती सांगणार आहे, कारण कधी कधी खूप मोठा व्हिडिओ झाला तर थोडं समजणं अवघड जातं. त्यासाठी आज आपण या ठिकाणी फक्त एकाच इन्कमबाबत चर्चा करणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला आपल्या कंपनीबद्दल थोडं सांगू इच्छिते. आपली कंपनी कंपनीचं नाव आहे Wermore solution private limited company. आपल्या कंपनीचे सी एम डी सर आहेत विकास गोपाळ सर आणि एम डी मॅडम आहेत प्रिया कड मॅडम. यांनी ही कंपनी स्थापन केली चार जुलै दोन हजार एकोणीसला. आता आपल्या कंपनीचे मी तुम्हाला बिझनेस प्लॅनबद्दल माहिती सांगणार आहे. तर आपल्या कंपनीचे दोन पॅकेजेस आहेत, एक सहा हजार तीनशे आणि तीन हजार एकशे पन्नास. जर एखाद्या व्यक्तीला बिझनेस माइंडनं जर जॉईन व्हायचं असेल तर त्यांनी सहा हजार तीनशेने जॉईन व्हा असं आम्ही सांगतो. पण काही लोक फक्त युजर म्हणून येतात, त्यांना प्रॉडक्टचा रिझल्ट त्यांनी कुठून तरी ऐकलेला असतो आणि आहेत आपल्या कंपनीच्या प्रॉडक्टला रिझल्ट, त्यासाठी ते लोक फक्त युजर म्हणून येतात आणि तीन हजार एकशे पन्नासला जॉईन होतात. परंतु जर तुम्ही बिझनेस माइंडनं जर जॉईन होत असाल तर तुम्ही सहा हजार तीनशेनेच जॉईन व्हा. आता आपल्या कंपनीचे काही बेनिफिट्स आहेत. कंपनी आपल्याला सहा प्रकारची इन्कम देते या ठिकाणी. तर पहिली बेनिफिट्स आहे कंपनीचं पहिलं बेनिफिट आहे की तुम्ही जर जॉईन झाला तर कंपनी या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीने काम केले तर तुम्हाला पाच हजारपासून ते दोन लाखापर्यंत तुम्ही इन्कम घेऊ शकता. त्याचप्रमाणे दुसरा जो फायदा आहे आपला तर तो या ठिकाणी तुम्ही झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही हा बिझनेस चालू करू शकता. म्हणजे या ठिकाणी झिरो रिस्क आहे, नो रिस्क. तिसरा जो इन्कम आहे की तुम्ही फायदा की तुम्ही या ठिकाणी तुमचे जे ड्रीम्स आहेत ते तुम्ही ड्रीम्स पूर्ण करू शकता. म्हणजे बघा, आपण कितीही मोठ्या कंपनीत जरी जॉबला असेल किंवा गव्हर्नमेंट सर्व सर्वंट असेल तरी देखील आपण आपली काही स्वप्न ही पूर्ण करू शकत नाही. परंतु या कंपनीच्या थ्रू आपण जो इन्कम घेणार आहे त्यातून आपले छोटे मोठे स्वप्न. त्याचप्रमाणे आज आज आपल्या कंपनीमध्ये तीन महिला अशा आहेत त्यांनी बत्तीस लाखाची कार अचीव केलेली आहे. तर या कंपनीमधून तुम्ही तुमचे ड्रीम्स तुम्ही कंप्लीट करू शकता. चौथा जो इन्कम आहे तो म्हणजे बेनिफिट की तुम्ही ह्या प्र या ठिकाणी तुम्ही सहा प्रकारचे इन्कम घेऊ शकता. नंतर या आपल्या कंपनीचे एक लाखापेक्षा जास्त डिस्ट्रीब्युटर आता आहे. आता आपल्या कंपनीचे जे सहा प्रकारचे इन्कम आहे ते इन्कम मी सांगते. या ठिकाणी मी तुम्हाला बेनिफिट सांगितले. जर तुम्ही जॉईन झाला तर तुम्हाला हे पाच प्रकारचे काय मिळणार आहेत, बेनिफिट्स म्हणजे फायदे मिळणार आहेत. परंतु जर तुम्ही जॉईन झालाय पण चांगलं काम करताय, पैसे कसे मिळतात तर ह्या सहा प्रकारचे तुम्ही इन्कम घेऊ शकता. पहिला जो आहे तो रिटेल प्रॉफिट, दुसरा मॅचिंग बोनस इन्कम, तिसरा leadership bonus, tripod income, global income आणि जो सहावा आहे तो आहे रिपर्चेस इन्कम.
आता मी तुम्हाला या ठिकाणी रिटेल प्रॉफिटबद्दल माहिती सांगणार आहे, जो पहिला आपला इन्कम आहे. आता रिटेल प्रॉफिटमध्ये तुम्ही जर बघितलं तर आपल्या इथं फूड सप्लिमेंट आहेत, त्याचप्रमाणे आपल्या कंपनीचे प्रोविन्स पॅड आहेत, ॲलोवेरा जेल आहेत, सेल्युलाइट जेल आहेत. आता ज्या फूड सप्लिमेंट आहेत म्हणजे आपली कंपनी न्यूट्रासिटिकलवर काम करते, तर आपल्या कंपनीच्या प्रॉडक्टचे सगळे रिझल्ट खूप जबरदस्त आहेत. तर कंपनीची जर फूड सप्लिमेंटची जर किंमत आहे बाराशे, तर ती आपल्याला डी पी प्राईसला एम आर पी बाराशे आहे, तर ती आपल्या डी पीला कितीला मिळते, नऊशेला मिळते. म्हणजे जर तुम्ही I D काढला तर तुम्हाला डिस्काउंट किती मिळणार आहे, तर तीनशे रुपये तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे, बरोबर. नंतर जे प्रोविन्स पॅड आहे ते एकशे पंच्याहत्तर त्याची एम आर पी आहे, परंतु नंतर आपल्याला लाईफ टाईम ते कितीला मिळणार आहे परचेसला, शंभरला मिळणार आहे. ॲलोवेरा जेल एकशे वीसला आहे, ते आपल्याला कितीला मिळणार आहे, तर ते ऐंशीला मिळणार आहे. सेल्युलाइट जेल तीनशेला आहे, ते आपल्याला दोनशे पंचवीसला. असे आपले बरेच प्रोडक्ट आहेत, स पंचवीस ते सत्तावीस प्रोडक्ट आहेत आपले. तर आपण हे एम आर पीनं न घे पहिल्याच वेळा आपल्याला एम आर पीला मिळतात, नंतर तुम्ही लाईफ टाईम डिस्काउंट रेटनं म्हणजे डी पी प्राईसनं घेऊ शकता. आता समजा तुम्ही जर या ठिकाणी जॉईन झाला, तुम्ही I D घेतला, या ठिकाणी जेव्हा तुम्ही I D घेता त्यावेळेला तुम्हाला एक युजर I D मिळतो, त्याचप्रमाणे पासवर्ड मिळतो. त्यानंतर तुम्ही कंपनीचे काय होता, डिस्ट्रीब्युटर होता, म्हणजे त्यानंतर तुम्ही हा सगळा इन्कम तुम्ही रिटेल प्रॉफिट जो आहे तो घेऊ शकता. आता समजा तुम्ही स्वतः हे प्रोडक्ट वापरले, तुम्हाला आवडले, तुम्ही जर शेअर केले तर तुम्ही बाराशेचे फूड सप्लिमेंट जे आहे ते तुम्ही नऊशेला तुम्हाला मिळते, म्हणजे नऊशेची घेऊन तर बाराशेला बाराशे रुपयाला जर सेल केली तर तुम्हाला एका फूड सप्लिमेंट मागे किती मिळणार आहेत, तीनशे रुपये मिळते. समजा जर तुम्ही एका महिन्यामध्ये दहा फूड सप्लिमेंट सेल केला तर तुम्हाला किती इन्कम मिळणार आहे, तीन हजार रुपये हे तुम्ही एका महिना इन्कम घेऊ शकता. ह्याला लिमिट नाही, तुम्ही कितीही घेऊ शकता. म्हणजे तुम्ही दहाच्या ठिकाणी पन्नास फूड सप्लिमेंट जरी विकला तरी कंपनी या ठिकाणी तुम्हाला विचारत नाही की तुम्ही एवढा फूड सप्लिमेंट का घेता म्हणून. तर तुम्ही या पद्धतीने हे काय तुमचं हे रिटेल प्रॉफिट तुम्ही असं घेऊ शकता. मग तुम्हाला एक विकायची आहे, दहा विकायची का पन्नास विकायचे हे तुमच्यावर डिपेंड आहे, कारण तुम्हाला जेवढे इन्कम पाहिजे तेवढं तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही रिटेल करू शकता, बरोबर. त्याचप्रकारे जे प्रोविन्स पॅड आहेत, प्रोविन्स पॅडची किंमत आहे एम आर पी एकशे पंच्याहत्तर, परंतु आपल्याला मिळणार कितीला आहे तर शंभरला. नंतर नेक्स्ट टाईम तर शंभरला घेऊन तुम्ही जर एकशे पंच्याहत्तरला सेल करताय, समजा दिवसाला जर तुम्ही दोन जरी पॅड सेल केले तर तुम्हाला दीडशे रुपये मिळणार आहेत. समजा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही महिन्यात वीस पॅड सेल करताय प्रोविन्सचे पॅड, तर तुम्हाला तीन हजार पाचशे इतका इन्कम मिळू शकतो. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला लिमिटेशन नाही रिटेल प्रॉफिट घ्यायचं, किती घ्यायचं, हा आपल्याला कंपनीने आपला फायदा दिला आहे. असेच अनेक बिझनेस चे आपले इन्कम आहेत. तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मॅचिंग बोनस कसा मिळतो आणि किती मिळतो हे सांगणार आहे. तर हा आज इन्कम तुम्हाला समजलाच असेल तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर चांगलं वाटलं असेल तर तुम्ही नक्कीच या कंपनीमध्ये जॉईन व्हा, आम्हाला कॉल करू शकता. Thank you.